नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता आज आपल्याला recipe अशी पाहायची आहे की जे घरी बसल्या महिलांना काही उद्योग करायचे असतात की घरी बसून पैसे कमवायचे असतात, तर त्यांना एक मार्ग कळण्यासाठी आज आपण बरेच ह्या ठिकाणी वेगवेगळे आपण पद्धतीचे व्यवसाय दाखवलेले आहेत. ते तुम्हाला जे त्यामधला कुठलाही योग्य एक जरी व्यवसाय वाटला तर तुम्ही ते करू शकता. अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि तुम्ही सहज घरी बसूनसुद्धा हे बिझनेस करून भरपूर असे पैसे कमवू शकता. आता ह्या ठिकाणी तुम्ही पाहिलेलं आहे जे की आपण हे पीठ तयार केलेलं आहे, जे की आपण जे डाळी मिक्स करतो, डाळी मिक्स करून योग्य प्रमाण कसं घ्यायचं ते जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर मला कमेंट करून सांगा. तुम्हाला योग्य प्रमाण किती किलोसाठी किती घ्यायचं आणि प्रीमिक्स कसं बनवायचं हे तुम्हाला मी नक्की सांगेन. आणि अगोदरसुद्धा आपला व्हिडिओ चॅनलवरती अपलोड झालेला आहे, ते सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता. अगदी छान चालणारा बिझनेस आहे. ज्यांना वेळ राहत नाही भिजवण्यासाठी ते प्रीमिक्स वापरून अगदी पटकन झटपट असे हे पदार्थ बनवू शकतात. आजकाल काळाची इतकी धावपळ असल्यामुळं सर्वांनाच वेळ नसतो, त्यामुळं असे पदार्थ पटकन बनवू शकतात आणि खूप चांगली विक्री होऊ शकते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर पुढचा पदार्थ आहे, ह्या ठिकाणी आपण चकल्या बनवलेल्या आहेत. चकल्या ज्या आहेत त्या आपण भाजणीच्या बनवू शकतो. आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या चकल्या आहेत. त्या चकल्या कशा बनवायच्या आणि त्याचं आपण प्रीमिक्स कसं तयार करायचं ह्याचंसुद्धा आपले व्हिडिओ भरपूर अपलोड झालेत. एक चांगला मार्ग घरी बसून आपण जर असं चकल्या बनवल्या तर आपण कुठल्याही एखाद्या स्वीट मार्टला जर जॉईन झालो तर अशा चकल्याचे आपण छोटे छोटे पॅकिंग करून आपण हे सेल करू शकतो. किंवा आपण 2-3 जर शॉपला सुद्धा कनेक्ट झालो तर आपण छोट्या पॅकेटमध्ये पाव किलोचे, अर्धा किलोचे असे पॅकिंग करून आपण हे चकल्या जर आपण सेल केल्या तर भरपूर असे आपण पैसे कमवू शकतो आणि घरी बसून बाहेरसुद्धा जाण्याची गरज नाही. अगदी सोपी आणि साधी पद्धत आहे. आता ह्या ठिकाणी आपण हे डाळी घेतल्या आहेत. भाजणीची चकली कसं बनवायचं तर इतके आपण डाळी घेतलेल्या आहेत आणि ह्याची प्रीमिक्स बनवायचं आहे आपल्याला. ते प्रीमिक्स कसं बनवायचं ह्याचासुद्धा व्हिडिओ आपण अगोदर अपलोड केलेला आहे. तुम्हाला आणखी जर डिटेलमध्ये किती किलोसाठी किती पाहिजे हे पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा, ते सुद्धा व्यवस्थित तुम्हाला सविस्तर माहिती दिली जाईल. एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि सहज महिला हे घरी बसून करू शकतात. असे प्रीमिक्स जरी आपण करून विकले तर भरपूर सेल होतात किंवा चकल्या जरी करून विकल्या तरीसुद्धा भरपूर सेल होतात. तुम्हाला जे योग्य पद्धत वाटेल तुम्ही ती करू शकता. इतकी सोपी पद्धत आहे. आता ह्या ठिकाणी आपण भाजणीच्या चकल्या तर पाहिलेल्या आहेत, पण आता अशी एक चकली आहे ज्यासाठी आपल्याला जास्त मेहनत लागणार नाही. फक्त तांदूळ आणि आपण ह्या ठिकाणी डाळव्याची चकली बनवलेली आहे. जास्त आपल्या साहित्य ह्या ठिकाणी घ्यायची गरज नाही. अशा चकल्या जर आपण 5 किलोच्या जरी बनवलं तर छोटे छोटे पॅकेट करून आपण हे कुठल्याही शॉपला आपण हे सेल करू शकतो. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं भरपूर महागडे हे असे पदार्थ असतात. जेव्हा की आपण मार्केटमधून आणतो तेव्हा हे खूप महाग असतात, पण आपण जर हे थोड्याफार कमी किमतीत दिलो आणि आपल्यालाही परवडण्यासारखा ह्या बिझनेस आहे, ते कसं करायचं आणि ते कसं काटकसरीने करायचं ते सुद्धा नक्की मी सांगण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. अगदी सोप्या आणि परफेक्ट चकल्या कशा बनवायच्या आणि कमी वेळामध्ये आणि कमी मेहनतीमध्ये आपण ह्या चकल्या घरी बनवू शकतो आणि ह्याची पॅकिंग करून आपण सेल करू शकतो.
आता ह्या ज्या चकल्या आहेत त्या आपण मैद्याच्या बनवलेल्या आहेत. आपण 2 ते 3 प्रकारच्या आपण ह्या ठिकाणी चकल्या दाखवलेल्या आहेत. मैदा आणि मुगाच्या डाळीच्या सुद्धा चकल्या अगदी छान होतात आणि कमी वेळामध्ये आपण ते सुद्धा झटपट बनवू शकतो. पूर्वतयारी करण्याची गरज नाही किंवा खूप सारा आपल्याला वेळ गेला आहे, आपला वेळ आणि सामान खूप सारे लागले असंही आपल्याला वाटणार नाही. कमी साहित्यामध्ये आपण ह्या चकल्यासुद्धा बनवू शकतो. चकल्याचे खूप सारे प्रकार आहेत. आणखीन ह्यापेक्षा मला आणखीन पाहायचे असेल ते सुद्धा कमेंट करून सांगा. आता ह्या ठिकाणी आपण खारीबुंदी बनवून घेतलेली आहे. जेव्हा आपण कुठल्याही स्वीट मार्टमधून खारीबुंदी आणतो ती आपल्याला किती महागात पडते ते आपल्याला सुद्धा माहीतच आहे. पण त्याचा जर आपल्याला एक बिझनेस म्हणून करायचा असेल तर चणाडाळ आपण दळून आणतो गिरणीवर आणि त्याचे आपण अशी जर खारी बुंदी बनवली आणि छोटे छोटे त्याचे सुद्धा आपण पाव किलोपासून छटाकपासून आपण ज्याचे पॉकेट केले आणि ते सुद्धा आपण एखाद्या स्वीट मार्टला कनेक्ट करून आपण हे सुद्धा सेल करू शकतो. अगदी सोपी पद्धत आहे आणि भरपूर असा ह्यामधून फायदा होतो, कारण खूप चणाडाळीचं पीठ असं भरपूर असं तयार होतं आणि आपल्याला जेव्हा आपण असे पदार्थ केला तेव्हा आपल्याला इतकं पीठ लागत नाही आणि फक्त मेहनत लागते आणि ती जर एकदा सवय लागली तर आपल्याला सुद्धा करण्यासाठी अगदी सोपी पद्धत आहे. असं खारी बुंदीसुद्धा आपण ही तयार करून पॅकेट विकू शकतो. आता ह्या ठिकाणी खारी बुंदी तर पाहिलेली आहे, पण आता खारी बुंदीपेक्षा सुद्धा सोपा पदार्थ म्हणजे आपल्याला ह्या ठिकाणी आता पाहायचे. या ठिकाणी आपण भरपूर अशी बेसनाची शेव बनवून घेतलेली आहे. शेवचे सुद्धा आपण वेगवेगळे भरपूर असे पदार्थ पाहतोच वेगवेगळ्या पद्धतीनं, जसे की भुजिया आहे, असं जे पदार्थ आहेत तांदूळाच्या पिठाची भुजिया, आपण भरपूर असे प्रकार आहेत जे तुम्हाला योग्य वाटतात. पण सगळ्यात सोपी पद्धत जी आहे ती बेसनाची शेव आहे. जेव्हा की आपण त्यामध्ये थोडंसं तांदूळाचं पीठ जर टाकून बेसनाची शेव बनवलं तर ती सुद्धा करण्यासाठी सोपी आहे आणि भरपूर आपण असे सेल करू शकतो आणि त्यामध्ये सुद्धा एक चांगला बिझनेस आपल्याला भेटू शकतो. दिवाळीमध्ये तर भरपूर असे आपले पदार्थ जर आपण बनवून एक 15 दिवस किंवा एक महिना जरी हा बिझनेस केला तर भरपूर आपल्याला फायदा होतो. अगदी योग्य ट्रिक वापरून आपल्याला हे पदार्थ बनवायचे आहेत. ते कसं बनवायचं ते पाहायचं असेल तर नक्की कमेंट करा. आता ह्या ठिकाणी शेव तर आपण पाहिलेली आहे, पुढचा पदार्थ काय आहे ते पाहूया. आता ह्या ठिकाणी मसूर डाळ जी असते, मसूर अख्खा मसूर जी असते ती आपण त्याचा चिवडा बनवला, त्यामध्ये भरपूर असे आपण जिन्नस घातलेत. असा मसूर नमकीन तर अगदी खूपच महाग असतो आणि ते बनवण्यासाठी सोपी पद्धत आहे आणि खूप कमी साहित्यामध्ये भरपूर क्वांटिटीमध्ये आपण हे बनवू शकतो. पण इतकं महाग असतं की आपण हे जर असे जर पॉकेट करून विकले तर भरपूर आपलं सेल पण होतं आणि एक चांगला बिझनेस आपण ह्या ठिकाणी तयार करू शकतो. मसूर आणि भरपूर असे जे काजू ड्रायफ्रूट्स आपण असे तळून यामध्ये आपण एक चिवडा बनवतो. चिवडा बनवल्यानंतर आपण त्याचे छोटे छोटे पॅकेट करायचं किंवा ते वजनामध्ये मेजून आणि आपल्याला किती परवडतं आहे ह्याचा विचार करून आपण जर बनवलं ह्याचा बिझनेस केला तर सुद्धा आपल्याला एक चांगला बिझनेस भेटून जातो. आता ह्या ठिकाणी आपण स्वीटमधले पेढे घेतलेले आहेत जे की आपण घरी दुधापासून बनवतो, पण त्यामध्ये जर आपण एक थोडंसं दूध पावडर वापरली आणि दूध आणि अशा पद्धतीने जर आपण असे महागडे पेढे जर घरीच बनवले तर आपण हे सुद्धा सेल करू शकतो. सोपी पद्धत आहे.
आता वळवणामधले पदार्थ तुम्हाला माहीतच असतील. एवढे सोप्या पद्धतीनं आणि खूप क्वांटिटीमध्ये आणि कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये आपण हे बनवू शकतो. हे आहेत तांदळाचे पापड आणि हे खिचिया पापड आहेत. अगदी सोपी पद्धत आहे आणि ह्याचेसुद्धा भरपूर असे आपले व्हिडिओ अपलोड झाले. ते कसं बनवायचं, किती प्रमाणात घ्यायचं आणि हे सुद्धा व्यवस्थित सांगितलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि उन्हाळ्यामधला एक खास करून चांगला चालला जाणारा हा बिझनेस आहे आणि खूप फायदा होतो यामधनं. कमी तांदळाच्या पिठामध्ये भरपूर असे आपण पापड बनवतो आणि कमी वेळामध्ये फटाफट हे पापड बनवून तयार. एक तर मेन इतकं एक फायदा आहे की आपल्याला उन्हात जायची गरज नाही, घरामध्ये बसून आपण हे पापड बनवू शकतो आणि घरात फॅनला हे पापड वाळले जातात आणि एखादी दिवस जर उन्हाला ठेवलं तर वर्षभरासाठी हे पापड चांगले टिकले जातात. सोपी पद्धत आहे, एक दिवस नक्की ट्राय करून पहा आणि केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुम्हाला हे पापड कसे वाटले आहेत आणि डिटेल व्हिडिओ चॅनलवरती जाऊन पाहू शकता किंवा कमेंट करून सांगा तुम्हाला सविस्तर त्याचे मोजमाप किती आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. आता ह्या ठिकाणी पापड तर आपण पाहिलेले आहेत. दुसरा एक प्रकार आहे. आता ह्या ठिकाणी आपण पाहणार आहोत गव्हाची कुरडई. गव्हाची कुरडई जर खूप जणांना जमत नाही आणि परफेक्ट जमत नाही, त्यामुळे लोक बनवायचा प्रयत्नसुद्धा करत नाहीत आणि त्या रेडीमेड आणण्याचा प्रयत्न करतात आणि खूप सारे पैसे घालतात. त्यामुळे आपण जर हे एकदा समजून घेतलं आणि एक वेळ जर शिकून घेतलं तर हा बिझनेस तर अगदी छान चालणार आहे आणि खूप सारे पैसे ह्यामधनं मिळणार आहेत. कारण गव्हाची कुरडई म्हणलं की प्रयत्न करणारच नाही, त्यामुळे आपण एक वेळेस बनवून पाहिलं तर आपल्याला येऊन जाईल आणि खूप सारा फायदा ह्यामधनं आपल्याला होऊ शकतो. आपण गहू आणून आपण घरच्या घरी ओलू लावून आपण ह्या अशा कुरडाई जर बनवल्या तर आपण हे सेल करण्यासाठी अगदी सोपी पद्धत आहे. आता ह्या ठिकाणी आपण चिप्स केलेले आहेत, जे की बटाट्याचे चिप्स. बरेच जणांना वेळ नसतो करण्यासाठी, जरी येत असेल तर सुद्धा करण्यासाठी वेळ नसतो. त्यामुळे खूप सारे लोक जे आहेत ते जॉबवाले असतात, ऑफिसला जायचं असतं, त्यांना वेळ भेटत नाही आणि ते असे चिप्स वगैरे काही करू शकत नाहीत. त्यामुळे आपण जर असे चिप्सचे पॉकेट केले आणि कुठल्याही एखाद्या शॉपला जर कनेक्ट केलं तर आपण हे पॅकिंग करून सुद्धा विकू शकतो किंवा तळून आपण ह्याच्यावरती मसाले वगैरे टाकून जरी आपण ह्याची पॅकिंग केली तर ते सुद्धा सेल होतात. अगदी सोप्या पद्धतीनं आपण हे सेल करू शकतो आणि ह्यातनं सुद्धा आपल्याला भरपूर असा फायदा होणार आहे. तर तुम्हालाही चिप्सचे बिझनेस कसा वाटला ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. आता ह्या ठिकाणी बटाटा आणि आपण साबुदाण्याच्या चकल्या बनवल्या. चकल्या इतक्या सोप्या पद्धतीने आपण भरपूर असे याचे प्रकार आहेत आणि आपल्या चॅनलवरती याचे भरपूर असे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. आणि उपवासासाठी तर चकल्या सगळ्यांनाच आवडतात, इतक्या खमंग लागतात. अशा जर आपण कच्च्या जर बनवून सेल केलो पाव किलो आणि अर्धा किलोच्या पॅकेटमध्ये तर कोणीही सहज खरेदी करू शकतं. भरपूर असा चालणारा हा बिझनेस आहे. पूर्ण 4 महिने हा बिझनेस चांगला आरामात चालतो आणि खूप कमी मेहनतीमध्ये कमी साहित्यामध्ये भरपूर क्वांटिटीमध्ये आपण ह्या चकल्या बनवू शकतो आणि सोपी पद्धत आहे. फक्त त्याचं मेजरमेंट एकदा तुम्ही लक्षात करून घेतलं आणि ते जर तुम्हाला समजलं आणि त्याची जर सेल केलं तर एकच बिझनेस तुम्हाला भरपूर फायदेशीर पडणार आहे. कुठलाही एक निवडा आणि चांगला त्याचा फायदा करून घ्या. त्यासाठी काय साहित्य किती लागणार आहे ते कमेंट करून सांगा, नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.